जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. आज चौदा ऑक्टोबर, आज धम्मचक्र प्रवर्तन दिवस आहे आणि आजच्या दिवशी गड्डीगोदाम येथील प्रजापती बौद्ध विहार येथे अ, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची स्थापना करण्यात येणार आहे. आपण बघू शकता इथे अ, जे आहे तथागत भगवान गौतम बुद्धांची ही मूर्ती आहे आणि त्याची स्थापना केली जाणार आहे. माझ्यासोबत अ, सामाजिक कार्यकर्ता आहेत. काय नाव आहे तुमचं?
माझं अलका पोपटकर नाव आहे. सगळ्यांना जय भीम. धम्मचक्र परिवहन दिवसाचे सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या इथे खूप छानच वातावरण आहे. तथागत गौतम बुद्धाची मूर्तीचा आम्ही आज स्थापना करत आहोत. खलासी लाईनला आमच्या इथे गड्डीगोदाममध्ये प्रजापती बौद्ध विहार आहे, तिथे आम्ही मूर्तीच्या विहारामध्ये स्थापना करत आहोत. अजून हजारोची जनसंख्या इथे आलेली आहे. अजून सगळ्या आतुर खूप हल्ला उत्साहाने आम्ही तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीचा आम्ही भगवंताचा इथे खूप खूप स्वागत करत आहोत.
हे हे मूर्ती बघा, तथागत भगवान गौतम बुद्धाची ही मूर्ती आहे जी प्रजापती बौद्ध विहार येथे अ, स्थापना करण्यात येणार आहे. या मूर्तीच्या मी दाखवेल तुम्हाला, आतमध्ये या थोडं. हे बघू शकता, तथागत भगवान गौतम बुद्धांची ही मूर्ती आहे आणि याची स्थापना जी आहे प्रजापती बौद्ध विहार येथे करण्यात येणार आहे. गड्डीगोदाम मध्ये आहे ते. भंते जी, क्या बताना चाहोगे आप?
बस आज जो बुद्ध विहार में वर्षावास जो प्रतिमा स्थापना है, ये बहुत ही उत्सव के साथ प्रजापति बुद्ध विहार में और भंते सुगत बोधि के माध्यम से ये हो रहा है और जो ऑर्गेनाइज कर रहा है वो सिद्धार्थ यूथ ऑर्गेनाइजेशन कर रहा है, इसलिए बहुत अच्छा लगा। थाईलैंड से प्रतिमा आई हुई है, बहुत अच्छा।
आप क्या बताना चाहोगे? आपका परिचय दीजिए.
मैं बोला, मेरा नाम अरुण पांडुरंग जोगे है, मैं गड्डीगोदाम निवासी हूँ, परंतु हमारे बुद्ध विहार में पहले
कौन सा बुद्ध विहार है ये बताइए आप.
ये प्रजापति बुद्ध विहार, प्रजापति बुद्ध विहार में पहली बार ये हमारी अष्टधातु की मूर्ति स्थापित हो रही है.
कहाँ से आई है ये?
ये थाईलैंड से आई है, तो उसके उपलक्ष्य में ये सब कार्य आयोजन हुआ है.
महामानव डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी ने चौदह अक्टूबर उन्नीस सौ छप्पन में नागपुर के दीक्षा भूमि पर जो है पांच लाख बौद्ध अनुयायी के साथ बौद्ध धम्म की दीक्षा ली थी. आज का वो दिन है चौदह अक्टूबर, धम्म चक्र प्रव-, प्रवर्तन दिवस है. उसके उपलक्ष्य में गड्डीगोदाम के खलासी लाइन जो प्रजापति बौद्ध विहार है वहां पर थाईलैंड से तथागत भगवान गौतम बुद्ध जी की मूर्ति आई लाई गई है, उसकी स्थापना आज की जा रही है. और आप देख सकते हो पांढरे शुभ्र ऐसी वस्त्र परि-, परिधान करके उपासक उपासिकाएं इस धम्म रैली में शामिल हुए.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज गौतम नगर गड्डी गोदाम येथे येथील महाप्रजापती गौतमी बुद्ध विहारामध्ये आज भगवंत भगवंतांची तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. इथे अष्टधातूची मूर्ती स्थापित होत आहे आणि हे जे आहे आपण विहारामध्ये जे काही मूर्ती स्थापना करतो ते आपलं उद्देशिक रूप असतं आणि या उद्देशिक रूपाला घेऊन भगवंतांचे जे गुण आहे, भगवंतांनी जे आपल्याला सांगितले आहेत, भगवंतांनी जे चौऱ्याऐंशी हजार स्कंद वाणी उपदेश दिले आहेत त्यामध्ये एटी ब्याऐंशी हजार वाणी स्वतः भगवंतांनी सांगितली आहे आणि दोन हजार वाणी ही अरहंत भंतेजींची आहे, तथागतांची आहे, थेरांची आहे आणि भिक्षुणींची आहे त्या काळातील. तेव्हा ही स्थापना करून सर्वांच्या सर्व उपासक आणि उपासिकांच्या चित्तामध्ये भगवंतांचे जे गुण आहेत, भगवंतांनी जे अडतीस मंगल सांगितले आहेत ते सर्वांच्या चित्तामध्ये स्थापित व्हावे आणि सर्वांना सुखाचा, शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा, सद्धम्माचा आणि निर्वाणाचा प्राप्त व्हावा ह्या सदिच्छेसोबत ह्या विहारामध्ये जी स्थापना होत आहे मूर्ती त्याच्यासाठी मी शुभेच्छा देते.
गड्डीगोदाम परिसरातील व खलास लाईन परिसरातील, परदेशीपुरा परिसरातील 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 सर्व बंधू आणि भगिनींना माझ्या सप्रेम जय भीम. आजचा दिवस फार सुंदर आहे आणि ह्या दिवशी इथं बुद्धमूर्ती येऊन राहिलेली आहे अष्टधातूची आणि तेही मान्यवर भंतेजीच्या मार्गदर्शनात. परंतु हा विहाराची कल्पना कोणी मांडली हे कोणाला माहिती नाही. या गड्डीगोदामच्या लोकांनाच माहिती आहे की हा विहार कोणा बनवला, काय बनवला आणि कसा बनवला. या या विहाराची कल्पना देवेंद्र वालदे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांनी मांडली होती आणि याला बनवणारा नरेंद्र वालदे याने मी स्वतः या पुऱ्या परिसरातल्या लोकांना माहिती आहे, त्यांना विचारून घ्या हे कशा पद्धतीने बनवलं, काय बनवलं हे मला माहिती आहे. या परिसरातल्या प्रत्येक समाजाच्या लोकांनी एक रुपया दहा पैसे, चार आणे, आठ आणे रुपया, दहा रुपये, शंभर रुपये, हजार रुपये अशी वर्गणी देऊन त्यांनी या परिसरातल्या लोकांनी प्रत्येकाच्या घरातून एक एक रुपया घेऊन त्यांनी हा विहार बनवण्यात आलेला आहे.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी शोभना प्रीतम टेंभुर्णे. आपण घरी जे पण काही दान करतो ते जेही दान करतो मला असं भंतेजींच्या प्रवचनातून आणि प्रत्येक याच्यातून आपल्याला माहिती पडते, आपण जे पण दान करतो ते स्वतःसाठीच करतो, ते दुसऱ्यांवर उपकार म्हणून किंवा कुणासाठी म्हणून नाही करत. जे पण आपण दान करतो ते कितीतरी मल्टिप्लाय होऊन आपल्याला परत मिळते. तर ह्या
मूर्ती त्याचप्रमाणे आमच्याकडे जेव्हा पण परित्राण होते त्या परित्राणामध्ये चीवरदान, बोधिवृक्षदान, मूर्तीदान आणि आर्थिक दान आणि अष्टपुस्तक दान हे सगळ्या प्रकारचे दान आम्ही देतो. पण आज मला ह्या विहारामध्ये एक संधी मिळाली आहे की मी इथे मूर्ती दानासाठी, जे मी छोटे छोटे मूर्ती दान करायची नेहमी भिक्षूंना वगैरे, पण आज मला हा संधी मिळाली आहे की ह्या विहारासाठी मूर्ती दानासाठी काही आर्थिक दान करण्याची, तर बस त्या दानाचा लाभ मी घेतलेला आहे आणि त्यामुळे मी हे दान केलेलं आहे. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.